नमस्कार मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क पूर्णपणे हटवले आहे. त्यामुळे कांद्याचे भाव वाढून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना थोडा अधिकचा फायदा होणार आहे. कांद्यावर निर्यात लावल्यामुळे कांदा परदेशात जाणे खूपच कमी झाले होते. त्यामुळे देशभरात कांद्याचे भाव अपेक्षेप्रमाणे शेतकऱ्यांना मिळत नव्हते. त्यातच यावर्षी कांद्याचे उत्पादन हे देशभरात विक्रमी होण्याचा अंदाज असल्यामुळे केंद्र शासनाकडून कांदा निर्यात जास्त व्हावी म्हणून वीस टक्के कांदा निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कांद्याची निर्यात ही आपल्या जवळच्या देशात म्हणजे बांगलादेशात निर्यात करणारे शेतकरी महाराष्ट्रात देखील खूप आहेत. पण वीस टक्के निर्यात लावण्याच्या निर्णयामुळे बांगलादेशनेही कांदा आयात करणे खूप कमी केले होते. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्याचे मोठे नुकसान होत होते आणि कांदा निर्यात रद्द करावी अशी मागणी आपल्या महाराष्ट्रातील कांदा उत्पादकाची पण होती. त्याला आता यश येताना दिसत आहे. एक एप्रिलपासून निर्यात होणाऱ्या कांद्याला निर्यात शुल्क लागणार नाही, तरीसुद्धा यात शेतकऱ्याचे थोडेफार नुकसान होणार आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्याचे कांदा साठवणूक करण्याची सोय नसते किंवा कांदा चाळ नसते. अशा शेतकऱ्यांना कांदा काढणी झाली की विकावा लागतो. त्यामुळे आतापासूनच ही कांदा निर्यात शुल्काची बंदी करावी अशी शेतकरी मागणी करू शकतात. त्यामुळे शासनाने खरे तर आजपासूनच हे शुल्क रद्द करायला हवे होते, पण एक महिन्यानंतरची तारीख का दिली हे शेतकऱ्यांना कळेना झाले आहे. महाराष्ट्राबरोबरच गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यातून बाजारपेठेतून कांद्याची आवक झपाट्याने वाढत आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना फायदा कमी होऊन व्यापाऱ्याचा फायदा जास्त होणार आहे. कारण आता एक महिन्यात कमी दरात शेतकऱ्याकडून व्यापारी कांदा खरेदी करतील आणि निर्यात चालू झाली की भाववाढ होणार आणि व्यापारी जादा नफा कमावतील. हा निर्णय बावीस मार्च रोजी घेण्यात आला असून ग्राहक व्यवहार विभागाने अधिसूचना काढून माहिती जारी केलेली आहे. कांद्यावरील निर्यात शुल्क हटवल्याने कांदा निर्यातीला प्रोत्साहन मिळणार आहे. त्यामुळे स्थानिक बाजारपेठेतील कांद्याची आवक वाढली तरी निर्यात ही एक एप्रिलपासून त्याच प्रमाणात होणार आहे. त्यामुळे भाववाढ होईल आणि शेतकऱ्याचा फायदा होईल असे शासनाकडून सांगण्यात येत आहे. पण प्रत्यक्षात या भाववाढीचा फायदा शेतकऱ्यांना व्हावा हीच अपेक्षा असणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यामध्ये आलेली मरगळ थोडीशी कमी होण्याला मदत मिळणार आहे. शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळावा यासाठी बरेच प्रयत्न होताना दिसत आहेत असे म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.